मध्ये थोडासा आजारी पडलो आणि मग डॉक्टरांनी सगळं तपासायचा निर्णय घेतला. पाक हार्ट हे बघा ते बघा, ह्या वयात हॉस्पिटलला टाकलं, पुन्हा आत काढलं, बाहेर काढलं. शांतपणे मी होतो, कुठे गेलो, जवळपास कुठेतरी गेलो होतो, पण खूप मनाशी विचार करायची चांगली संधी मिळाली. मग नंतर शेवटी पाच सहा दिवस आधी सगळ्यांशी संपर्क केला, प्रत्येकाशी बोललो, काय काय चाललं विचारलं. मग म्हटलं येईन, सांगतो तुम्हाला कधी येईन तेव्हा. सकाळी मुंबईला आलो, दुसऱ्या दिवशी दुपारी कराडला आलो. बऱ्याच जणांनी खूप चिडून फोन केले की बोलत का नाही, बोलत का नाही, तरी बोललो नाही म्हणून मी सगळ्यांच्या तर वैयक्तिक माफी मागतो. मी आता टोटली पुन्हा एकदा पूर्वी पण सक्रिय होतोच मी, पण जरा बराच विचार केला, जरा जास्त वेळ मी मुंबईत देणार आहे आणि हवामानाप्रमाणे दिल्ली, फक्त हवामानाप्रमाणे मी आता दिल्लीचं हवामान अत्यंत म्हणजे माणूस जिवंत परत आला तर मग नशीब, इतकं वाईट आहे की श्वास घेता येत नाही. डॉक्टरांनी बरंच खूप चांगलं तपासलं सगळं, काय या वयात आता काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे विचार केला, लिखाण थोडंसं केलं पण छापलो नाही. आणि मग थोडं परदेशी जायचं होतं पण मी ड्रॉप केलं ते. आणि मग कधी जायचं म्हटलं मग लगेच मुंबईला आलो, संध्याकाळी आणि सकाळी इथं आलो. फार काय नव्हतं, एवढंच मला बोलायचं होतं. आता इथे काय झालं ते मला सांगा. अरे काही नाही.